नमस्कार मित्रांनो, मी विवेक. फार प्रयत्नानंतर आज नोकरीचा मेल आला. जवळपास अनेक महिने झाले मी या नोकरीच्या शोधात होतो. याआधी इंटरव्ह्यू पण देऊन आलो. आज मी फारच खुश होतो कारण मला शहरात नोकरी लागली होती. आई बाबांना सांगितले, ते पण फारच खुश झाले. त्यानंतर आता मला शहरात जायचे होते. आमच्या गावाचे फार लोक त्या शहरात नोकरीवर होते. त्यात माझे काही मित्र पण होते. मित्रांना फोन केला आणि त्यातला एका मित्राने मला रूम बघून दिली. तो आपल्या बायकोसोबत राहत होता म्हणून मी त्याच्याकडे राहू शकत नव्हतो. आई बाबांनी काही पैसे गोळा केले होते, ते मला दिले आणि मी एक बॅग घेऊन निघालो. या शहराची मला तेवढी माहिती नव्हती. मी आपल्या खोलीत आलो. 2 कमरेचे माझे घर होते. त्या दिवशी आराम केला आणि दुसऱ्या दिवशी सकाळी जाऊन पूर्ण माहिती काढली आणि समजले की मला बसने प्रवास करावा लागेल, कारण मी जिथे राहत होतो तिथून 5 किलोमीटर अंतरावर माझे ऑफिस होते. सकाळी लवकर उठून सर्व तयारी करून अर्धा तासाआधी बस स्टँडवर पोहोचलो. तिथे फार वेळ वाट बघितल्यानंतर बस आली आणि बसमध्ये बसून मी ऑफिससाठी निघालो. माझ्याकडे गाडी नसल्यामुळे मला आता रोज बसने प्रवास करायचा होता. येताना मला रात्र झाली आणि माहीत झाले की रात्री 9 वाजताची बस आहे. बस स्थानकावर पोहोचलो तेव्हा एक स्त्री उभी होती. बहुतेक ती पण बसची वाट बघत होती. तेवढ्यात मला आईचा फोन आला तर आईला सांगितले, आज फारच वेळ झाला आहे आणि मी बसची वाट बघत आहे. मी जाऊन त्या स्त्रीला विचारले. तिच्याकडे बघून समजले की तिचे लग्न झाले आहे, कारण तिच्या गळ्यात मंगळसूत्र होते. मी तिला म्हणालो, बस केव्हा येते? तर ती म्हणाली, येईलच काही वेळात. त्यानंतर परत मी आईसोबत बोलू लागलो. ती माझ्या समोरच उभी होती. आजी माझे बोलणे तिला ऐकू जात होते. त्यानंतर परत मी त्या स्त्रीला विचारले, ती बस त्या मार्गावर जाणार का? तर ती म्हणाली, हो जाते, कारण मी पण तिथेच चालले आहे. थोड्या वेळानंतर बस आली आणि आम्ही बसमध्ये बसलो. आम्ही दोघेच एकामागे एक आमच्या स्टॉपवर उतरलो. आता ती माझ्यासमोर चालत होती आणि मी तिच्या मागे चालत होतो. जवळपास 10 मिनिटे आम्ही एकमेकांच्या मागे पुढे होतो आणि दोनदा तिने मागे वळून सुद्धा पाहिले होते. त्यानंतर ती उजव्या बाजूला निघाली आणि मी डाव्या बाजूला आपल्या खोलीसाठी गेलो. दुसऱ्या दिवशी रात्री पण मी घरी जाण्यासाठी उभा होतो आणि काही वेळात ती स्त्री आली आणि मला विचारले, आधीची बस गेली का? तिला म्हणालो, मी पण आत्ताच आलो आहे. आता आम्ही आजूबाजूला उभे होते. तिला मी विचारले, ही शेवटची बस असते का? तर म्हणाली, हो, शेवटची बस असते आणि यानंतर सकाळीच बस येते. मग तिने मला विचारले, तू काल माझ्यासोबतच जात होता तर तू पण त्याच एरियामध्ये राहते का? तर मी सांगितले, हो, मी त्याच एरियामध्ये राहतो आणि काही दिवस झाले मी ते खोली घेतली आहे, कारण मला इथे जॉब आहे. आम्ही बोलत होतो आणि बस आली. आज तर मी तिच्या शेजारी जाऊन बसलो आणि आमचा स्टॉप येईपर्यंत बोलत राहिलो.
त्यानंतर आम्ही पैदल पण बोलतच जात होतो. मग ती आपल्या घराच्या दिशेने निघाली आणि मी आपल्या. आता तर आमचे रोज भेट होत होती आणि आम्ही रोज बोलू लागलो. एकदा तिला विचारले, तुझ्या घरी कोण कोण असते? तर म्हणाली, आई आणि मी राहते. तर मी तिला म्हणालो, तुझा नवरा नाही राहत का तुझ्यासोबत? तर ती शांतच होती. तिचे नाव विचारले तर रितू सांगितले, पण तिचे वय जास्त वाटत नव्हते आणि तिच्या गळ्यात मंगळसूत्र होते, पण मी डोक्यात कधीच सिंदूर बघितला नाही. पण हळूहळू आमचे आता रोज सोबत बसमध्ये जाणे असल्यामुळे ओळखी होऊ लागली. आता आम्हाला सोबत बसमध्ये जाऊन एक महिना झाला होता, त्यामुळे आमचे नंबर पण एकमेकांकडे होते. तिला कधी उशीर झाला तर ती मला बस गेली काका म्हणून विचारायची. एकदा असे झाले की तिला उशीर झाला आणि बस येऊन गेली. ती आली तेव्हा तिने मला विचारले, तर मी तिला सांगितले बस मगाशीच निघून गेली. ती म्हणाली, मग तू का नाही गेला बसमध्ये? तर मी तिला म्हणालो, मग तू एकटी गेली असती का? आणि इथे रात्री जास्त कोणी दिसत पण नाही, त्यामुळे मी थांबलो. तर ती माझ्याकडे बघत होती. तिचे आणि माझे आता फार पटू लागले होते. आम्ही कधी कॉलवर पण बोलत होतो. तिचा स्वभाव फार छान होता, पण ती आपल्याबद्दल कधी काही सांगत नव्हती. मी तिला काही विचारले तर ती गोष्ट बदलून द्यायची. त्यामुळे असे वाटायचे की ती माझ्याकडून काहीतरी लपवत आहे. पण आम्हाला आता सोबत राहून फार दिवस होऊन गेले होते. एकदा मी म्हणालो, तुला स्वतःबद्दल कोणाला सांगायला आवडत नाही का? तर म्हणाली, तसे नाही आहे, पण माझा विश्वास दुसऱ्यावर जेव्हापर्यंत होत नाही तेव्हापर्यंत कधीच मी कुणाला काही सांगत नाही. मी तिला विचारले, म्हणजे माझ्यावर तुझा विश्वास नाही का? तर म्हणाली, अगोदर नव्हता, पण आता मला वाटते की मी तुझ्यावर विश्वास ठेवू शकते. नंतर काही दिवसांनी तिने मला सांगितले, तुला एक गोष्ट सांगते. ती म्हणाली, माझे लग्न झाले नाही आहे, पण मी मुद्दाम मंगळसूत्र घालून फिरते, कारण मी रोज रात्री जेव्हा घरी यायचे तेव्हा मला फार प्रॉब्लेम व्हायची. त्यामुळे मी असे केले आणि तेव्हापासून मी जेव्हा पण जॉबवरून निघते तेव्हा असे करत राहायचे. पण आता मला असे करायची गरज नाही, कारण आता तू माझ्या सोबत असतो, त्यामुळे मला आता कशाची भीती पण वाटत नाही. मी तिला सांगितले, तू काळजी करू नको, कारण काही दिवसांनी मी गाडीच घेणार आहे, मग आपण गाडीनेच जात जाऊ. तर ती म्हणाली, तू गाडी घेतली तर बरे होईल, कारण आपण घरी पण लवकर येऊ. काही दिवस आता असेच आमचे जाऊ लागले. कधी कधी ती माझ्या खांद्यावर डोके ठेवून बसमध्ये झोपायची.
आम्हाला कळले होते की आम्ही एकमेकांना आवडतो म्हणून. आता ती गळ्यात मंगळसूत्र पण घालत नव्हती. तिने एकदा मला सांगितले की आमच्या घरची बाबा गेल्यानंतर फारच परिस्थिती खराब होती. मग मी कामाला लागले. आई तर आधीपासून कामाला जायची. काही लोक पण आमच्याकडे वाईट नजरेने बघायचे, पण हळूहळू माझ्यामध्ये बदल होऊ लागले. नाहीतर तर आधी मी फार घाबरायचे. आता मी एक गाडी घेतली आणि दुसऱ्या दिवशी तिला गाडी दाखवली. ती म्हणाली, आता गाडीची पार्टी हवी आहे. त्यानंतर आम्ही रात्री बाहेर जेवण करायला गेलो. आता रोज आम्ही गाडीने जात होतो. ती गाडीवर बसताना फार जवळ बसायची. त्यामुळे समजून आले की आता मी तिच्या मनात पूर्णपणे बसलो आहे. तसेच ते अनेक गोष्टी पण मला सांगत होती. आमच्याकडे गाडी असल्यामुळे आम्ही सुट्टीच्या दिवशी फिरायला जाऊ लागलो. बाहेर फिरताना ती माझा हात पकडून चालायची. माझ्या आयुष्यात एवढी चांगली मुलगी आल्यामुळे मला पण फार आनंद होत होता. असेच आनंदाचे दिवस जाऊ लागले आणि आम्ही फारच जवळ येऊ लागलो. पण आम्ही आमच्या मर्यादा ओलांडत नव्हतो. आम्हाला सोबत राहून 2 वर्ष झाले होते. कधी कधी ती जवळ असताना मला अनेक इच्छा होत होत्या, तरी सुद्धा मी त्या आपल्या मनात ठेवत होतो. मी तिच्या घरी पण गेलो आणि तिने आपल्या आईला मला भेटवले होते. तिची आई पण स्वभावाने छान होती. एकदा मी तिला म्हणालो, केव्हापर्यंत आपण असेच जगणार आहोत? आयुष्यात पुढे काय करायचे काही विचार केला आहे का? तर म्हणाली, विचार तर फार केला आहे, पण माझे लग्न झाल्यानंतर आईचे कसे होईल याची मला काळजी असते. तर मी तिला सांगितले, त्यात काय, आपण आईला पण सोबत ठेवू. मी असे म्हणताच ती माझ्याकडे बघत होती आणि तिला माझे मूल्य समजले होते. तिने मला सांगितले, माझी पण इच्छा होती की लग्नानंतर आईला सोबत ठेवायचे, पण वाटायचे कोणी या गोष्टी मान्य करणार का? आमच्या दोघांच्याही मनात आम्ही लग्न करायचा विचार झाला. आता आमच्या नात्याला 4 वर्ष झाले आहे आणि आम्ही आता आयुष्यभर सोबत राहण्याचा निर्णय घेतला. तसेच तिच्या आईला सुद्धा आमच्या सोबत ठेवायचा विचार केला. मित्रांनो, अशाच अनेक कथेसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.